पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका 2011च्या जनगणनेतील लोकसंख्येच्या आधारे होत असल्याने मोठ्या प्रमाणावर नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. 2011 ते 2025 या 14 वर्षांच्या कालावधीत पुणे शहरात लाखोंनी लोकवस्ती वाढली असताना त्यांचे प्रतिनिधित्व मात्र या निवडणूक आराखड्यात दिसत नाही. वाढलेल्या नागरिकांनी घरपट्टी, पाणीपट्टीसारखे सर्व कर दिले आहेत, मात्र त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळणार नाहीये. ही दुहेरी भूमिका असल्याचा आरोप आपचे निलेश वांजळे यांनी केलाय. वाढलेल्या मतदारांनाही समान प्रतिनिधित्व मिळालंच पाहिजे, अन्यथा ही लोकशाहीची थट्टा ठरेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
दिवसभर बातम्या चालू होत्या की येणारी पुणे महानगरपालिकेची इलेक्शन ही कशा पद्धतीने होणार आहे, किती प्रभाग असणार आहेत, त्याच्यामध्ये बरं 4 सदस्य असणार का 3 सदस्य असणार, सगळी माहिती त्याच्यामध्ये होती. तर होणारी इलेक्शन पुणे महानगरपालिकेची तरी इलेक्शन 4 सदस्यीयच होणार आहे. आणि एक मजेची गोष्ट त्याच्यामध्ये ही आहे की 2011ला जी लोकसंख्या होती ती लोकसंख्या गृहीत धरून आत्ताची 2025ला पुणे महानगरपालिकेची इलेक्शन होणार आहे. सर्वसामान्य माणसांनी खरंच कमेंट करून सांगा, गेल्या या 14 वर्षामध्ये पुणे शहराची संख्या किती मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि तुम्हाला पटतंय का की 2011ची लोकसंख्या घेऊन आत्ताची ही इलेक्शन पार पाडणार आहे पुणे महानगरपालिका निवडणूक आयोगमध्ये. बरं, 2000 नंतर जी लोक पुणे शहरात वाढली आहेत त्यांच्याकडनं पुणे महानगरपालिका हे प्रशासन टॅक्स घेणार नाहीये का? या बाबतीत सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.